मीरा-भाईंदर शहरातील अनेक जुन्या इमारतींच्या सोसायट्यांना सातबारा उतार्यावर नाव चढवण्यासाठी वर्षानुवर्षे सरकारी यंत्रणेच्या दिरंगाईचा सामना करावा लागतोय. कन्व्हेन्स आणि डीम्ड कन्व्हेन्स झाल्यानंतरही सोसायटीचे नाव सातबारावर नोंदवले जात नसल्याने अनेक अडचणी निर्माण होत होत्या. या समस्येवर तोडगा काढण्यासाठी भाजपचे आमदार नरेंद्र मेहता यांनी पुढाकार घेत उपतहसीलदार कार्यालयात एक दिवसीय विशेष शिबिर आयोजित केले. भाईंदर पश्चिम येथील उपतहसील कार्यालयात झालेल्या या शिबिरात उपतहसीलदार निलेश गौंड यांच्या उपस्थितीत विविध सोसायट्यांचे दस्तावेज तपासण्यात आले. या शिबिरात मीरा भाईंदर परिसरातील एकूण एकशे नऊ सोसायट्यांचे अर्ज प्राप्त झाले असून त्यावर तात्काळ कारवाई करून लवकरात लवकर त्यांच्या नावाची नोंद सात बारा उतार्यावर करण्यात येणार असल्याची माहिती आमदार नरेंद्र मेहता यांनी दिली.
नाही, मीरा भाईंदर महानगरपालिकेमध्ये अनेक जुन्या बिल्डिंग आहेत, त्याचं डीम कन्व्हेन्स झालं आहे किंवा सेल्फ कन्व्हेन्स झालेलं आहे, परंतु सात बारा त्यांचे काही कारणाने ज्यांची ज्यांची नोंदणी झालेली नाही आहे तर त्यांच्यासाठी एक मार्गदर्शन शिबिर आणि ते विशेष कॅम्प ऑर्गनाईज केलं की आजच्या आज आम्ही ते सगळं अर्ज घेणार आहे. तर आज आमचे तहसीलदार साहेब, सर्कल नायब तहसीलदार, सर्व तलाठी, इतर अधिकारी सगळे उपस्थित आहे. जनतेचे जे काही प्रश्न असतील त्याला आम्ही मार्गी लावतो, एक एक निकाली करतोय आणि काही गोष्ट तहसीलदार पण पोहोचले नाही, तर आज तहसीलदार साहेब इकडे आहे, ते आपल्याप्रमाणे त्यांना वेळ देऊन ते सगळं निकाली काढणार आहे आणि मला विश्वास आहे की या कॅम्पच्या माध्यमातून लोकांचे मोठे प्रश्न सुटणार आहेत.
काय संदेश देणार जनताला?
जनतेला हेच सांगणार की जे विश्वासाने तुम्ही आम्हाला संधी दिली आहे शहराची सेवा करण्याची आणि सरकारसुद्धा त्या पद्धतीने चालते की सगळ्यांचं सामान्य व्यक्तींचं कुठे चकरा मारता होता कामा नये, एक विंडो वन विंडो काम झालं पाहिजे. या उद्देशाने असे विविध आम्ही वेगवेगळ्या विभागाचे कॅम्प ऑर्गनाईज करतोय आणि जनतेचे प्रश्न जे असतील ते मार्गी लावायचा प्रयत्न करतो.
सर.
या प्रक्रियेत अनेक वेळा अधिकाऱ्यांकडून मोठ्या रकमेची मागणी केली जाते. तसेच विविध अतिरिक्त कागदपत्रांची अट घालून पदाधिकाऱ्यांना वर्षानुवर्षे त्रास दिला जातो. मात्र या शिबिराच्या माध्यमातून कोणत्याही अडचणीशिवाय आणि प्रामाणिकपणे ही नोंदणी प्रक्रिया पूर्ण केली जाणार आहे, असेही त्यांनी स्पष्ट केले. या उपक्रमामुळे मीरा भाईंदरमधील नागरिकांमध्ये समाधान व्यक्त होत असून यामुळे शासकीय प्रक्रियेत पारदर्शकता आणि गती येईल अशी अपेक्षा व्यक्त होते.
सुभाष रामचंद्र वाकडे. मी गीतानगरमध्ये श्री हार्मोनी कोऑपरेटिव्ह हाऊसिंग सोसायटीमध्ये राहतो. आमच्या बिल्डिंगचं बरेच दिवस डीम कन्व्हेन्स होत नव्हतं, तसंच सातबारावर नाव येत नव्हतं. तर आज आमचं अ, आम्हाला न माननीय नरेंद्र मेहता साहेबांनी आणि त्यांचे आपले मीराबाईंचे तलाठी तसेच सर्कल ऑफिसर लोकांनी व- नाम आमचं नमूद करून सातबारा नाम करून दिलेलं आहे. तर आम्ही त्यांच्या आमच्या सोसायटीतर्फे आम्ही त्यांचे आभार मानतो.